अठरा तारखेपर्यंत मुदत आहे अठरा तारखेपर्यंत मुदत आहे अठरा तारखेपर्यंत स्टेटमेंट ऑफिशियली देणार नाही आज नंतरच आपण स्टेटमेंट देऊया क्षमा प्रार्थी म्हणून राज्यसभेची उमेदवारी दिल्याबद्दल पदाधिकारी माहितीचे सर्वच सगळ्या अशी नाराजी तशी ना कुठे दिसली नाही कारण पहिले आहे आदरणीय बुजबल साहेब सुद्धा आता माझ्या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित होते दिल्याचा आनंद आहे काल अजित पवार गटाच्या राज्यसभेच्या उमेदवार सुनेत्रा पवार या राज्यसभेवर बिनविरोध निवडून आल्या प्रफुल्ल पटेल यांचा कार्यकाळ संपण्याआधीच त्यांनी राजीनामा दिल्यानंतर पोटनिवडणुकीत सुनेत्रा पवार या बिनविरोध निवडून आल्या पत्रकारांशी त्या जेव्हा संवाद साधण्यासाठी आल्या तेव्हा त्या पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारत असताना प्रश्नाचे उत्तर येत नसल्यामुळे बाजूला उभे असलेल्या आदिती तटकरी त्यांच्या कानात प्रश्नाचे उत्तर सांगत होत्या पण हे सर्व कॅमेऱ्यात रेकॉर्ड होत होते नेमकं काय घडलं ते पाहूयात तारखेपर्यंत तारखेपर्यंत आहे आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आज शेवटची तारीख एकंदरीत आता कुठलाही अर्ज आलेला त्यामुळे बिनविरोध तुमची निवड ऑलमोस्ट झालेली आहे काय प्रतिक्रिया आहे अठरा तारखेपर्यंत स्टेटमेंट ऑफिशन देणार नाही अठरा तारीख ही शेवटची तारीख असल्यामुळे अठरा तारखेपर्यंत मला अजून वाट बघावी लागेल त्याच्यानंतरच आपण स्टेटमेंट दिल्यात घेतला नाही तुमचा विजय आहे राष्ट्रवादी पक्षाने मला पक्षाची अधिकृत राज्यसभेची उमेदवारी दिल्याबद्दल मी सुरुवातीला पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार पक्षाध्यक्ष कार्याध्यक्ष तसेच सर्व माझ्या पक्षाचे नेते कार्यकर्ते पदाधिकारी माहितीचे सर्वच माझे सहकारी कार्यकर्ते पदाधिकारी सगळ्यांचेच मी मनापासून आभार मानते आणि एक अधिकृत पक्षाचा आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून जो विश्वास माझ्यावर पक्षाने आणि सर्वच कार्यकर्त्यांनी दाखवलेला आहे त्यासाठी मी नक्कीच दिलेल्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करेन छगन हे पक्षामध्ये नाराज होते अनेक होते याचा अर्थ हे मित्र पक्ष तुमच्याशी नाराज आहे सगळ्यांना नारा अशी नाराजी तसे कुठे दिसली नाही कारण सगळ्यांनी एकत्र मीटिंग घेऊनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे परिवारापुरता का असा प्रश्न जो आहे तो या गोष्टीने निर्माण झाला आदरणीय भुजबळ साहेब सुद्धा आता माझ्या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित होते आणि त्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं की

अशा प्रकारचा आग्रह धरू नये म्हणून मीही अनेक कार्यकर्त्यांना विनंती केली होती पण जनतेतूनच आपल्याला माहिती आहे की पहिली लोकसभेची उमेदवारीसुद्धा जनतेतूनच मागणी करण्यात आलेली होती आणि या उमेदवारीसाठी सुद्धा जनतेतूनच खूप मोठ्या प्रमाणात मागणी करण्यात आलेली होती थँक्यू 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 उमेदवारी अर्ज भरतात नव्हते त्यांचीही आग्रह होता त्यांनाही उमेदवारी मिळावी अशी कार्यकर्त्यांची मागणी होती नाराज आहेत का तुमचं काही बोलणं झालंय त्यांनी स्वतःच सांगितलं की कोण आहे सॉरी बोलत पार्थ पवार पार्थ पवारांनी स्वतःच सांगितलेलं होतं की सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार तुम्हीच राज्यसभेसाठी अधिकृत उमेदवार असलं पाहिजे आणि त्यांनी पुढाकार घेऊनच त्यांनी आग्रह प त्यांचा पण कार्यकर्त्याबरोबर हा आग्रह होता की मी उमेदवारी घ्यावी आणि त्याच्यामुळे ही सगळ्याच पक्षाच्या सगळ्याच्याच संमतीनं ही उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे थँक्यू था। थँक्यू थँक्यू ही पत्रकार परिषद बघितल्यावर तुम्हाला काय वाटतं राज्यसभेत सुनेत्रा पवार या खरंच जनतेचे प्रश्न मांडतील का तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका